मागील वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन सुरू आहे दोन दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्थळी म्हणजेच आंतरवाली सराटी आणि त्यांचे राहतेगाव मातुरी या ठिकाणी द्रोणाद्वारे देहाणी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचा आरोप मराठा बांधवांकडून करण्यात येतोय सरकारनं लवकर सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी करत आज छत्रपती संभाजीनगर शहरातील केम्ब्रिज चौक येथे मराठा बांधवांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलाय मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या जीवाचे जर काही बरं वाईट झालं तर त्यांची सर्वस्व जबाबदारी या राज्य सरकारची राहील असंही यावेळी सांगण्यात आलंय जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे एक मराठा लाख मराठा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जिजाऊ चौकात केंब्रिज चौकात छत्रपती संभाजीनगरमधील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने आज भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं या रास्तरोकाची आमची एकच प्रमुख मागणी होती मराठ्यांचे सरसेनापती मराठा आरक्षणाचे संघर्षोद्धा माननीय श्री मनोज जारांगे पाटील यांच्या जीवितला धोका निर्माण झालेला आहे ते ज्या ठिकाणी विश्राम करतात आराम करतात त्या ठिकाणी रात्री मध्यरात्री ड्रोनद्वारे घिरट्या मारतात त्यांच्या जीवाला जीवितहानी होण्याची जी, शक्यता नाकार नाकारता येत नाही म्हणून या राज्य सरकार आमची आचार रास्त निमित्ताने एकच मागणी आहे तात्काळ मनोज दादा झरंगी यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी जर दादा जीवाल काही बरं वाईट झालं तर याची सर्व जबाबदारी या राज्य सरकारची राहील तात्काळ दादाला झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे धन्यवाद